शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसली ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसली ग. अग घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसली ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसली ग. अग घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केलाय चकनाचूर. आईन मारिला मारिला महिषासुर, वरबाई रचिल रचिल तुळजापूर. अकराळ विक्राळ रूप घेऊन रणात घुसली ग, अकराळ विक्राळ रूप घेऊन रणात घुसली ग. अग घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग, अग घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. देवादिकाच्या मनात एवढीच खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. केली विनवणी देवादिक ऋषी महंत, ब्रह्मा विष्णू महेश यांनी मिटवली या भ्रांत. होऊन शांत आधी माया ती गालात हसली ग, होऊन शांत आधी माया ती गालात हसली ग. अग घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग, अग घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. आदिनाथाचं वचन करून जतन, आज कलियुगी घडत या नवरत्न. गुरुचंदनान केलं हे पठण, सोनू बाळान गाईल कथन. गौरी पार्वतीची माया असली कसली ग, गौरी पार्वतीची माया असली कसली ग. घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसली ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसली ग.
अगं घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. अगं घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. अगं घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. अगं घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. घटाला बसली ग, घटाला बसली ग. आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो.